चे हार्दिक स्वागत. आज दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस च्या शिवसेना महिला आघाडी तालुका निहाय संघटनात्मक पहिली बैठक वैजापूर येथे सर्वांचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय आदरणीय श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्ताने आमदार कार्यालय वैजापूर, जिल्हा संभाजीनगर येथे संभाजीनगरच्या महिला आघाडीच्या संपर्क प्रमुख सौ प्रतिभाताई विजय जगताप व सर्वांचे लाडके वैजापूरचे गंगापूर विधानसभेचे आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे सर व खुशाल सिंग राजपूत, पदाधिकारी निलेश भाटिया सर, कार्यकर्ते तसेच सौ सुलभाताई भोपळे यांच्या उपस्थितीत ही बैठक घेण्यात आली. सर्व महिला आघाडींची उपस्थिती होती. सौ प्रतिभाताई जगताप यांच्या अध्यक्षतेखाली सर्व महिला आघाडीची रचनात्मक पद नियुक्ती करण्यात आली. सर्व महिलांचा सत्कार सोहळा करण्यात आला, पद देण्यात आले व नंतर पुढील बैठक पानवी ग्रामीण भागात घेण्यात आली. या या बैठकीत मध्ये पानवी येथील अनेक शिवभगिनी उपस्थित होते. यावेळेस महिलांना प्रशासनाकडून मिळणारे सर्व सवलती सांगण्यात आल्या.
ताई, सर्वात प्रथम जे काही आपण अ, वैजापूरमध्ये झालेली एक बैठक आणि नंतर अ, पानवमध्येही तुमच्या माध्यमातून ही बैठक घेण्यात आली, तर अ, आपण सर्वात पहिले आपला परिचय द्या.
कुणीही यापासून वंचित राहणार नाही असा शब्द प्रतिभाताई जगताप यांनी सर्व भगिनींना दिला. सुलभाताई भोपळे यांनी आपल्या भाषणातून अनेक महिलांना सक्षमीकरण विषयी माहिती.
अ, आज संभाजीनगरवरून अ, मॅडम आमच्या गावात भेटीला आल्या आणि सगळ्या महिलांशी संपर्क साधला, सगळ्यांना चांगलं मार्गदर्शन केलं, त्यांच्या अडीअडचणी जाणून घेतल्या. प्रत्येक गोष्टीला त्यांनी सहकार्याची भावना आम्हाला दाखवली आणि आम्हाला पण खूप आनंद झाला. अ, अग अगदी थो म्हणजे नवीन मुली असो किंवा ज्या वयस्कर असो, सगळ्यांनी त्याच्यात सहकार्य घेतलं. म मध्ये सगळ्यांनी त्यांच्या ज्या अडचणी मॅडमला ज्या छोट्या मोठ्या सगळ्या सांगितल्या आणि मॅडमनी आमच्या तिथे संघटना स्थापन करण्याचा आम्हाला आता अ, प्रस्ताव दिला. तर आम्ही काही महिलांची निवड करून लवकरात लवकर आमची महिला आघाडीची संघटना स्थापन करू आणि शिवसेनेचं काम एकदम जोरदार करू.
हो. धन्यवाद, धन्यवाद ताई, तुम्ही खूपच छान अ, मुलाखत दिली, याबद्दल तुमचे खूप खूप अभिनंदन.
ठीक आहे, धन्यवाद.
हो.
नमस्कार, मी K,B न्यूज मराठीतर्फे आज वैजापूर येथे शिवसेना संपर्क कार्यालयामध्ये सौ प्रतिभाताई जगताप संपर्क प्रमुख यांच्यासोबत आज मी काही मुलाखत घेत आहे व आज वैजापूरमध्ये शिवसेना महिलांची आघा महिला आघाडींची आज मोठी पदाधिकाऱ्यांची मोठी बैठक घेण्यात आलेली आहे. तरी मी ताईंना थोडंसं बोलावं अशी माझी आज इच्छा आहे की ताईंनी बी वैजापूरला महिलांनी कसं काम करावं व पुढील शिवसेनेचे कार्य हे कसे वाढावे यासाठी ताईंचं मनोगत ताईंनी थोडंशा भाषेमध्ये दोन शब्दात सांगावा. ताई, सध्या परिचय द्या तुम्ही.
आज या ठिकाणी वैजापूर तालुक्यामध्ये वैजापूरचे धडाडीचे आमदार माननीय रमेश बोरनारे सर यांच्या अध्यक्षतेखाली शिवसेना महिला आघाडीच्या पदाधिकाऱ्यांची बैठक संपन्न झाली. शिवसेना महिला आघाडीच्या ज्या कार्यकर्त्या आहेत, तळागाळातून काम करणाऱ्या, यांनी संघटनात्मक काम कसे करावे आणि संघटनेच्या कामामध्ये जास्तीत जास्त महिलांना सहभागी कसे करून घ्यावे आणि ज्या शासकीय योजना असतील त्या योजनेचे लाभ प्रत्येक घराघरात कसा पोहोचता यावा यासाठी शिवसेना महिला आघाडीची बैठक या ठिकाणी माझ्या मी आयोजित केली होती. या भागाच्या जिल्हा संघटक भोपळेताई, बाकीच्या सर्व पदाधिकारी या ठिकाणी हजर होत्या आणि प्रत्येक वाड्या तांड्यांवर वस्त्यांवर जाऊन शिवसेनेची शाखा या ठिकाणी ओपन केली जाणार आहे आणि जास्तीत जास्त महिलांना या शिवसेना महिला आघाडीमध्ये सामील करून घेण्यात आणि जनतेच्या दरबारात जाऊन जनतेची कामं करण्यात प्रोत्साहित आम्ही करणार आहोत. आणि माननीय एकनाथ शिंदे साहेबांची जे सांगणं आहे की महिला आर्थिकदृष्ट्या सम सक्षम झाल्या पाहिजे आणि त्यामुळे घरांना त्यांच्या चांगला एक सहकार्य लाभतं आणि त्याच पद्धतीचं काम आम्ही शिवसेना महिला आघाडीने हातात घेतलेलं आहे आणि आम्ही करतो.
ताई, आजची जी बैठक तुम्ही घेतलेली आहे तर ही बैठक कोणत्या कोणत्या ग्रामीण भागामध्ये घेतली?
बैठक तशी वैजापूर शहरात एक झाली आणि पानवी या गावामध्ये ग्रामीण भागातील भरपूर महिला आज या बैठकीला उपस्थित होत्या. बचत गटाविषयी वेगवेगळ्या चर्चा आणि सक्षम कसं करता येतील, कोणत्या माध्यमातून या महिला सक्षम होतील या पद्धतीचा एक विचार विनिमय या ठिकाणी करण्यात आला, जेणेकरून सगळ्या महिलांनी आपलं आपलं मनोगत या बैठकीत मांडलं. कोणाच्या काय समस्या अडीअडचणी सोडवण्याचा प्रयत्न माननीय आमदार बोरनारे साहेब यांच्या माध्यमातून करण्याचं मी त्यांना आश्वासन दिलं आणि जास्तीत जास्त महिलांनी संघटनेमध्ये सामील व्हावं असं आवाहन केलं.
खूप खूप धन्यवाद ताई, तुम्ही आज जे काही वैजापूर येथे आले आणि महिलांना अनेक पदनियुक्ती केली याबद्दल मी खरोखर तुमचे आभारी आहे. Thank you.
या
आज मी जिल्हा अध्यक्ष शिवसेनेचे सौ भोपळाताई भोपळेताई यांचेही थोडेसे मनोगत त्यांच्याकडून मी व्यक्त करून घेते. ताई, तुम्ही पण थोडं मनोगत व्यक्त करा.
आज आमदार बोरनारे सर यांच्या अध्यक्षतेखाली आज आम्ही महिला आघाडीची बैठक घेतली. संभाजीनगरहून आलेल्या संपर्क प्रमुख प्रतिभाताई जगताप आणि वैजापूरच्या महिला आघाडीच्या शहर प्रमुख, उपजिल्हा संघटक, तालुका संघटक, शहर संघटक सर्व महिला पदाधिकारी हजर होत्या. आणि त्यानंतर आम्ही पानव या गावामध्ये जाऊन सुद्धा बैठक घेतली. तिथं सुद्धा सगळ्यांच्या समस्या ऐकल्या आणि छान बैठक झाली. बैठकीचे नियोजन छान झाले. सर्व महिला हजर होत्या. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
Thank you ताई, तुम्ही खूप खूप छान मनोगत व्यक्त केले याबद्दल खरोखर तुमचं पण धन्यवाद.
शिवसेना महिला आघाडीचा जय भवानी, शिंदे साहेबांचा, बोरनारे साहेबांचा.
आपण ज्यांना आपलं प्रेरणास्थान मानतो असे बाळासाहेब ठाकरे, आई तुळजाभवानीची चरणी नतमस्तक होऊन आज वैजापूर शहरामध्ये तसा हा दौरा माझा पहिलाच आहे. याच्या आधी मेळाव्याला मी येऊन गेलेली, पण आमदार रमेश बोरनारे साहेब यांच्या कार्यालयात आता जी बैठक झाली त्या कार्यालयात उपस्थित असणाऱ्या आमच्या जिल्हा संघटक भोपळेताई ज्येष्ठ आहेत, थोडंफार इकडं तिकडं झालं तरी सगळ्यांनी समजून घ्या, कारण त्यांना खूप कामाचा अनुभव आहे. त्याच्यानंतर आहेरताई, आपल्या व्यवहारेताई, बोरनारेताई या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या सर्वच माझ्या मैत्रिणी म्हणून घेऊ आपण. आणि ज्यांनी बैठकीचं आयोजन केलं अशा स्वाती स्वातीताई मोहन, एकदा दोनदा नाव तोंडात आलं की बरोबर पुढच्या वेळेला तुम्हाला सांगायची मला गरज पडणार नाही, स्वातीताई मोहन. अशा सर्व महिला आघाडीच्या पदाधिकारी कार्यकर्त्या, तुमच्या गावामध्ये आज बैठक आहे म्हणल्यावर सकाळपासून तुम्हाला ताईंचे फोनवर फोन असतील की बैठकीला यावं लागतं बरं का तुम्हाला, बैठकीला यावं लागतं बरं का तुम्हाला. पण तुम्हाला मी एक गोष्ट सांगते, ज्या वेळेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब काम करतात त्यावेळेला ते सगळ्यात पहिला विचार माता भगिनींचा करतात की आमच्या.